या बातमीपत्राचं प्रायोजक आहे श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कोंडल फंक्शन हॉलच. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं प्रभाकर स्टील, डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे वैष्णवी Skin Care and Laser Clinic, doctor Suryaprakash Rajesh कोठे यांचं कोठेज Gastro Liver Care and GI Endoscopy Centre, S S Baldeva Neuro Sciences and Woman Care हॉस्पिटलचे S S Baldeva hospital, doctor BP Ubale यांचे आयुष हॉस्पिटल सोलापूर.
दिवसा घरफोडी करणाऱ्या आंतरजिल्हा टोळीचे 04 सराईत गुन्हेगार शहर गुन्हे शाखेकडून जेरबंद. गोविंदश्री मंगल कार्यालय, जुळे सोलापूर इथं बंद घरात कुणी नसल्याचा फायदा घेऊन घराचं कुलूप तोडून घरातील सोन्याचे दागिने व रोख रक्कम चोरी झाल्याबाबत फिर्यादी गौतम मारुती गायकवाड यांनी दिलेल्या तक्रारीवरून विजापुर नाका पोलीस स्टेशन मध्ये गुन्हा दाखल आहे. दिनांक 25/10/2025 रोजी दुपारी 3 वाजताच्या दरम्यान कोणार्क नगर, जुळे सोलापूर येथील देखील बंद घराचं कुलूप तोडून सोन्याचे दागिने चोरी झाल्याबाबत विजापुर नाका पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल आहे. वरील नमूद गुन्ह्यात दिवसा घरफोडीच्या घटना घडल्यानं नमूद दोन्ही घटनांचे गांभीर्य ओळखून वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने, गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय पाटील व त्यांचे पथक यांनी घटनास्थळी भेट दिली. सहाय्यक पोलीस निरीक्षक पाटील व त्यांच्या तपास पथकानं सोलापूर शहरातील वेगवेगळ्या ठिकाणचे सीसीटीव्ही फुटेजची बारकाईने पाहणी करून तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे यातील 4 आरोपींची ओळख पटवली. त्यानंतर दिनांक 29/10/2025 रोजी रात्री 12 वाजताच्या सुमारास सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय पाटील व त्यांच्या तपास पथकास खात्रीशीर बातमी मिळाली की 4 इसम हे जुना पुणा नाका परिसरात संशयितरित्या फिरतात. सदर बातमीची शहानिशा करून कारवाई करण्याकामी सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय पाटील व त्यांच्या तपास पथकानं सदर ठिकाणी जाऊन जुना पुणा नाक्याजवळील आकांक्षा टूर्स ट्रॅव्हल्सजवळ सोलापूर येथून 4 इसमांना ताब्यात घेऊन त्यांना त्यांचं नाव पत्ता विचारला असता त्यांची नावं शेर अली मोती सय्यद, वय 25, राहणार भोसा रोड, इंदिरानगर मशीद जवळ, जिल्हा यवतमाळ; प्रसन्न प्रमोद मेश्राम, वय 24 वर्ष, राहणार डीएड कॉलेज, भोसा रोड, जिल्हा यवतमाळ; चंदू हिरा भतकल, वय 39 वर्ष, राहणार बोरगाव मेघे टेकडी, जिल्हा वर्धा; रोशन पुरुषोत्तम प्रधान, वय 27 वर्ष, राहणार सुराणा लेआउट, अंबिकानगर, जिल्हा यवतमाळ असं असल्याचं सांगितलं. नमूद इसमांची अंगझडती घेतली असता त्यांच्या ताब्यातून वरील नमूद दोन गुन्ह्यातील 10 ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने व 15,000 रुपये रोख रक्कम असं एकूण 1,19,000 रुपये किमतींचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. सदर आरोपांबाबत अधिक तपास केले असता सदरचे चारही आरोपी हे सराईत गुन्हेगार असून त्यांच्या विरुद्ध यापूर्वी यवतमाळ, चंद्रपूर या जिल्ह्यात खून, चोरी, घरफोडी व दरोड्याचे गुन्हे दाखल आहेत. तसेच आरोपी शेर अली मोती सय्यद याच्या विरुद्ध यवतमाळ शहर पोलीस ठाणे, यवतमाळ इथं खुनाचा व मोक्का कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल आहे. सदरची कामगिरी एम राजकुमार, पोलीस आयुक्त, डॉक्टर अश्विनी पाटील, पोलीस उपायुक्त, राजन माने, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे, अरविंद माने, वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय पाटील, पोलीस अंमलदार जाबीर जमादार, महेश शिंदे, अनिल जाधव, धीरज सातपुते, आबाजी सावळे, विठ्ठल यलमार, राजू मुदगल तसेच सायबर पोलीस ठाण्याकडील प्रकाश गायकवाड व मच्छिंद्र राठोड यांनी केले.
वैष्णवी Skin Hair and Laser Clinic, आपल्या व्यक्तिमत्वात व विश्वासात भर पडण्यासाठी, आपले व्यक्तिमत्व खुलून दिसण्यासाठी आजच आपल्या जवळच्या Vaishnavi skin hair and laser क्लिनिकला अवश्य भेट द्या. इथं सर्व प्रकारच्या लेझर ट्रीटमेंट उपलब्ध आहेत. परमनंट हेअर रिडक्शन तसेच कार्बन लेझर ट्रीटमेंट, वांग, मस व चेहऱ्यावरील पुरळ यावर अत्याधुनिक लेझर मशीननं उपचार केले जातील व मांडीवरील, चेहऱ्यावरील किंवा हातावरील एक्स्ट्रा फॅट रिडक्शनसाठी 7D HIFU laser machine, hair रिग्रोथसाठी PRP treatment, केसांसाठी व चेहऱ्यावरील सुरकुत्या तसेच अकाली वृद्धत्व यावर PRP treatment उपलब्ध आहे. 15 in 1 hydra व ऑक्सिजन you machine चेहऱ्यावरील काळपटपणा दूर करण्यासाठी किंवा चेहऱ्यावर चेहरा निखळ व सुंदर व तजेलदार दिसण्यासाठी अत्याधुनिक मशीनचा आजच लाभ घ्यावा. तसेच त्वचेचे आजार किंवा अकाली केस पांढरे होणे, केसांमध्ये कोंडा होणे, सोरायसिस यासारख्या विविध आजारांवर योग्य ते उपचार केले जातात. याशिवाय त्वचेच्या विविध सेवा सुविधांसाठी एकदा अवश्य डॉक्टर श्वेता जयंत होले पाटील यांच्या क्लिनिकला अवश्य भेट द्या. Proprietor doctor Shweta Hole Patil, Jayalakshmi residency 3, पत्ता 328/35, न्यू पाच्छापेठ, वालचंद कॉलेज बॉईज हॉस्टेल समोर, सोलापूर. Clinic phone number 9326203399.